मीटिंग घ्यायचं एक कारण असं होतं की बैलगाडा ज्यावेळेस चालू असतो त्याच्यामध्ये काही घटक काम करत असतात, समालोचक संघटना असेल, झेंडापंच असतील, मीडिया असेल, लाईव्हवाले असतील, तालुका कमिटी असेल. तर सर्वप्रथम तालुका कमिटीला इथून मग आपली एक विषय असा झाला की तालुका कमिटीवरती पहिल्यांदा नेमणुका झाल्या लोकांच्या, पण मला नाही वाटत की ह्या तालुका कमिटीमधले जेवढ्या नेमणुका झालेल्या लोकांचे ज्या ज्या लोकांच्या नेमणुका झाल्या त्यांना त्यांचं काम माहिती आहे. तो फक्त माझी नेमणूक झाली एवढंच त्याला माहिती आहे. बरोबर दादा? मला सांगा कुणा कुणाला माहिती आहे आपण काय काम करायचं तिथं. पहिली गोष्ट असं आहे की तालुका कमिटीवरती नेमणूक झालेल्या माणसांनी ज्या दिवशी तिथं पुकारलं जातं की आखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमावलीला अनुसरून किंवा त्यांच्या आधिपत्याखाली मैदान घेतलं जाईल, मग ते समजा बारामती तालुक्यातलं असेल किंवा आमच्या हवेली तालुक्यातलं असेल, मग हवेली तालुक्यातलं जर असेल ना तर हवेली तालुक्याचा समजा अध्यक्ष कोण आहे? संतोष मोडके. संतोष मोडकांनी त्या कमिटीला फोन करून विचारणं गरजेचं आहे की बाबा तुमच्या आखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या अखत्यारीखाली जर मैदान होत असेल तर आमचे दोन मेंबर तिथे येतील, त्यांना ती सर्व माहिती द्या. मग त्या तालुका कमिटीच्या माणसांनी त्या यात्रा कमिटीबरोबर कॉर्डिनेट करून त्यांच्याशी त्यांच्याकडनं माहिती घेतली पाहिजे व बाबा ते जे क्षेत्र निवडले ते पळण्यायोग्य आहे का नाही, पहिली गोष्ट तो रिपोर्ट दिला पाहिजे लोकांना. दुसरी गोष्ट त्यांनी यात्रा कमिटीने एक मान्य केलं पाहिजे की बाबा तालुका कमिटीचे चार दोन मेंबर तिथं असतील त्यांना थर्ड अंपायर किंवा निर्णय घेण्याची त्यांची जी तिथं नेमणूक आहे ते त्यांनी पण मान्य केलं पाहिजे. नाहीतर त्यांना आपण सहकार्य करायला जातो, त्यांनीच परत आपल्या तालुका कमिटीने दिलेला निर्णय जर मान्य नाही केला तर मग तिथं थांबून उपयोग नाही. लक्षात आलं का? तर हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपण तिथे गेल्यानंतर काम काय केलं पाहिजे. बाबा ठीक आहे, आखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमावलीप्रमाणे मैदान होतं, आखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा तालुका प्रतिनिधी तिथं असणं महत्वाचं आहे, त्याला विचारणा झाली पाहिजे. आणि माझं म्हणणं असं राहील की तालुका प्रतिनिधी तिथं असताना समजा चार असतील तर चार पैकी दोन्ही कमीत कमी आहे ना त्या समालोचका शेजारी थांबलं पाहिजे. प्रत्येक वेळेस विलास देशमुख असू शकत नाही त्या समालोचका शेजारी किंवा आनंदापा असू शकत नाही किंवा पैलवान असू शकत नाही. तर तुमचं तालुका कमिटीने इकडे तिकडे तोंडाला, मी बऱ्याच वेळा बघितलं की तालुका कमिटी इकडे तिकडे तोंडाला पाहते, असा अनुभव आहे आमचा. प्रत्येक ठिकाणी त्या यात्रा कमिटीचा समालोचक समजा तिथं असेल तिथं थांबलं पाहिजे. तर आणि दुसरं असं की तिथं समजा तालुका कमिटीचा निर्णय मान्य नाही केला तर तिथं जर तालुका कमिटी निर्णय जर घेतला की बाबा हे मैदान व्यवस्थित चाललेलं नाही, त्यांचे काहीतरी चुका होत्या आणि तिथं काय पाळायचं नाही, तर तिथं सर्व घटकांनी तिथं सपोर्ट केला पाहिजे. पहिली गोष्ट बैलगाडी मालकाने केला पाहिजे, दुसरी गोष्ट समालोचकांनी केला पाहिजे, झेंडा पंचांत जो असेल झेंडा पंचांनी केला पाहिजे. म्हणजे आखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या अखत्यारीत काम करणारा समजा झेंडा पंच असेल किंवा इतर कोण घटक असेल त्यांनी तिथं बंद करायचं ठरल्यानंतर सगळ्यांनी तिथनं निघून आलं पाहिजे, जेणेकरून यात्रा कमिटीवरती वजन राहील संघटनेचं. तर ह्या पद्धतीत तिथं काम केलं पाहिजे. म्हणजे संघटनेच्या तालुका कमिटीच्या जे सदस्य आहेत त्यांनी. आणि ज्याला हा वाईटपणा घ्यायचा नाही किंवा कुणाला तिथं काम फक्त नावापुरतं पद नको आहे, तिथं काम करायची किंवा वाईटपणा घ्यायची जर तयारी नसेल ना तर त्या तालुका कमिटीवरती त्यांनी राजीनामा देऊन टाकला पाहिजे, असं माझं मत आहे. म्हणजे त्याने असा विचार नाही केला पाहिजे की बाबा आता आबाची गाडी लॉबी टच मी कशी काय देऊ किंवा पैलवानची कशी देऊ, देऊन टाकायचा. त्याच्यानंतर तो समजा तो जे निर्णय दिला आहे ते यात्रा कमिटी लागू करेल.
बनसोडे
आणि यात्रा आता बऱ्यापैकी असा निर्णय दिलाय, नंतर बैलगाडा मालक सुद्धा मला आता वाटतं मान्यच करायला लागलेले आहेत. परंतु पारदर्शीपणे त्या तालुका कमिटीच्या लोकांनी तिथं निर्णय घेऊन डेअरिंग करून बोललं पाहिजे, नाही बोललं तर त्याला तिथं राहण्याचा अधिकार नाही.
मला आहे ना तुमच्या संघटनेत घ्या, करून ठेव. काय करायचं?
परवा दिवशी मामा तुम्हाला मी काय म्हणलं होतं, तुम्ही देताल तो निर्णय, बरोबर, आपला विषय झाला होता त्या दिवशी, बरोबर. एक निर्णय मी दिला, माझ्याशी संबंधित असलेला निर्णय मी देऊ शकत नव्हतो म्हणून तुम्हाला द्या म्हणलं. अशा स्वरूपाचं जर काम करायचं असेल तर तालुका कमिटीने काम करावं, नाही तर त्या तालुका कमिटीमधल्या त्या मेंबरचं जर काम करायची इच्छा नसेल, दुसरा कोण भरपूर असेल त्याला तिथं आपण नेमणूक करू शकतो. आता समालोचकांनी तिथं त्या मैदानावरती जे काही काम चाललेलं असतं त्याच्यावरती तालुक्यातले जे लोक म्हणजे तिथं गेल्या गेल्या म्हणजे मैदान चालू व्हायच्या अगोदर त्या तालुका कमिटीमध्ये ज्या नेमणुका झालेल्या आहेत, समजा एका तालुक्यामध्ये मैदान आहे तिथं समालोचक जाऊन पहिला बसतो, त्या तालुका कमिटीमध्ये असलेल्या लोकांची नावं पुकारल्यानंतर त्याच्यापैकी जे काही हजर असतील लोक त्यांनी तिथं येऊन बाबा काम पाहिलं पाहिजे, ती पुकारलं पाहिजे पहिलं. झेंडा पंचांना एक विनंती राहील की झेंडा पंचांनी ज्यावेळेस एखाद्या आयोजकाचा झेंडा टाकायची जबाबदारी घेतलेली असेल तर त्यांना त्यांनी एक सांगितलं पाहिजे की मला दहा फाट्या असेल तर दहा दहा फाट्यावरती दहा तुमचे कार्यकर्ते गाडी लावून घ्यायला हजर असतील तर मी झेंडा टाकेन, नाही तर मी झेंडा टाकणार नाही. कारण काय होत आहे की एकट्याने पळायचं आणि म्हणजे झेंडा पंच पण बाहेर आणि बाहेरचा आणि बैलगाडा मालक पण बाहेरचा असतो, ते वादविवाद किंवा बापूंनी मला बाहेर त्या सोड मारला आमचं झालं त्यांचं झालं, लोकल माणूस असला ना दोन शब्दात सांगितलं ना गाडी मागे घे तर तो माणूस ऐकतो काय. त्याच्यामुळं झेंडा पंचांनी सुद्धा एक त्यांचं म्हणजे त्यांनी त्यांचं समजा काय स्वीकारलं असेल ना तर त्यावेळेस त्यांना सांगितलं पाहिजे की मला तिथं दहा लोक माझ्या मदतीला पाहिजे.
नंतर मीडिया बाबतीत आता एक तक्रार मोठी अशी आहे की जे कॅमेरे आहेत लाईव्ह शूटिंगची त्यांची क्वालिटी त्यांनी सुधारली पाहिजे. म्हणजे नाही नाही आता आता पिक्चर क्वालिटीत आपली जी शूटिंग चालते ना चाकणला,
दोनच वापरायला. उचला घे, उचला घे. असून ते धावणार कवायला
हॅलो, तर चाकणला जी लाईव्ह झालं होतं आखिल भारतीय बैलगाडा संघटनेची जे सेटअप होता, तर तिथं त्याच्या क्वालिटीमध्ये आणि आपली जी आता जी आपण प्रक्षेपण करतो त्या क्वालिटीमधला फरक तुम्हाला जाणवतो, तुम्ही टेक्निकल आहे त्याच्यात काय.
कंपनी आहे का?
टेक्निकल काय आहे बा, फक्त इंटरनेटची सुविधा चांगली लागते.
हा,
कॅमेरे
इंटरनेटची सुविधा आहे ना, तुम्ही यात्रा कमिटीकडनं दोन रुपये मागून घ्या, तिथं ते तुम्हाला छत्रीची व्यवस्था करा, काही पण करा, पण तुमच्यावरती आहे ना बराचसा बराचसा विषय अवलंबून असतो. जसं झेंडा पंचावरती अवलंबून आहे तसं तुमच्यावरती, कारण तुम्हाला तिथं निकाल दाखवायचे आहेत, तुमच्यावरती सगळ्या डिपेंडन्सी असते. तुम्ही जर तिथं म्हणजे ही कारणच नाही ठेवायची, नाही तर मला त्यांना सांगायचं की बाबा मला एवढे पैसे जास्त पडतील माझे, मी जर व्यवस्था केली तर
नाही, इंटरनेट सुविधा असली तरच पिक्चर क्वालिटी चांगली दिसणार.
भूक लागली.
नाही. नाही, जिथं तुम्ही तुम्हाला स्पॉट माहिती असतो तिथं तुम्हाला सुविधा उपलब्ध होऊ शकते का नाही होऊ शकते, तिथं रेंज असेल का नसेल ना, हे तुम्ही डिसिजन घ्यायचा. त्यांना म्हणायचं ह्या ठिकाणी बाबा मला दुसरं काहीतरी व्यवस्था करायला लागणार, त्याला एक्स्ट्रा खर्च पडेल म्हणून.
सांगितलं तरी आयोजक देत नाही तेवढा
जाऊ नका तुम्ही,
मग नाही करायची शूटिंग, एकाने नाही केलं ना तर दुसऱ्याने बी नाही करायचं.
जाऊच नका तुम्ही तिथे.
कारण कारण तुम्हाला सांगतो, लाईव्ह लाईव्ह हा विषय असा आहे की आज माझ्या अंदाजाने
भरपूर बघतात लोक.
नाही नाही बघायचा विषय नाही, मैदान पार मैदान पार मैदान पार पडायला तुमचा सगळ्यात मोठा रोल आहे आज.
ड्रोन
निकालावरती आहे, खालचा कॅमेरावाला असतो बरोबर, खालचा कॅमेरा खाली गाड्या उभ्या राहिल्यात का नाही ते ते दिसतंय. लाईव्ह बघणं हा वेगळा
ड्रोन कंपल्सरी केला होतो, ड्रोनच कंपल्सरी.
काय आयोजक एकच कॅमेरा लावा म्हणते, दोनच लावा, तिसरा नको.
नाही, दोन कॅमेरा लागणार, खालचा कॅमेरा लागणार,
ड्रोन प्रत्येक गटाला कुठं चालणार आहे?
तीन पाहिजे कॅमेरा, रेग्युलर तीन पाहिजे कंपल्सरी.
नाही, प्रत्येक गटाला ते चार तीन
तीन कॅमेरा, खालचा कॅमेरा वरचे दोन तर कॅमेरा पाहिजेच पाहिजेत.
ते म्हणजे आम्हाला भांडवल द्या ड्रोन घ्यायला.
तुम्हाला सांगतो ड्रोनचा ड्रोनची व्यवस्था असेल.
मग काय करणार तुम्ही परत अध्यक्ष अध्यक्षाला दहा एक लाखाचा चेक पास करून द्या म्हणा.
आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये एक तक्रार अजून येते की तुम्ही ज्यांना समावेश करून घेता ना, खालचा कॅमेरावाला, तुम्ही तुमचे दोन कॅमेरे, ड्रोनवाला असेल, तुमची तुम्ही तुमच्या अधिकृत ड्रोन ड्रोनवाले करा ना, किंवा माझी जर तिथं शूटिंग असेल तर आमचा ड्रोन येईन तिथं.
काय होतंय आता, जर आम्ही पॅकेज दिलं सगळं आमचं असलं, काय आयोजकांना परवडत नाही, मग ते आम्हाला सांगत नाही, ड्रोन दुसऱ्याला सांगतात, असं होतं.
हा नाही, त्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला सुधारणा करावं लागणार रेंज बाबतीत समजा.
सुधारणा असं काय की पण पैशाचं पण तिथं पडतं ना, म्हणजे आता चार्जेस किती कमी
हा,
याचे पैसे पाच पाच लाख रुपये कमावते आयोजक.
जास्त असं आयोजक.
आज आता माझ्या अंदाजाने आहे ना बरं का तात्या तात्या या शूटिंग मध्ये आज जी मैदान भरतात ही मला वाटतं एक राजकीय स्वरूपाची असतात आणि त्याच्यामध्ये कुणीतरी दिलेली बक्षीस असतात ती.
पाच लाख रुपये आयोजक कमावतेत राव.
आणि या यात्रा कमिटी सुद्धा आहे ना, यात्रा कमिटी समजा छोट्या गावाची यात्रा असेल तरी पण ह्या सुविधांना पैसे द्यायला मला वाटतं कोण मागे पडत नाही.
आपल्या संघटनेनंच एक नियम ठेवा की आयोजक केल्यानंतर ही बाबा सुविधा द्या.
हा
त्या आयोजकांनी संघटनेचा नियम असला का नाही?
हा
नाही नाही, तुम्ही ना ऐका ना, आयोजक पाच पाच लाख रुपये कमावत्यात.
हा
तुम्ही स्पष्ट सांगा मला सुविधा दे, नाही तर मी येत नाही.
आणि एकाने समजा तुम्ही नाही जर म्हणलं ना तर दुसऱ्यांनी जाऊन तिथं परत शूटिंग करायची नाही,
सगळं संघटनेने काय ठरवायचं? हा तुम्ही ना ऐका ना, तुम्हाला तुमची हो हो तात्या एक मिनिट.
ते पाहिजे आबा, बरोबर आहे. कुणी नाही गेलं पाहिजे.
हा बरं
कुणीच नाही गेलं पाहिजे.
एखादी जर ठरवलं ना की इथं नाही करायचं.
हो तात्या, हा एक मिनिट.
आता काय
पवनला नाकारला म्हणून एस टी सी वाल्याने जायचं नाही, एस टी सी ला नाकारला म्हणून निसर्गाच्या नावाने जायचं नाही.
हा हा
सुविधा असेल ना तर जा, नाही तर ते मैदान करू नका ना तुम्ही.
सुविधा नेटची सुविधा पाहिजे, दोन कॅमेरे ठेवायची परवानगी पाहिजे.
संघटना काय सांगणार आहे?
प्रवीण भैया आबा.
भानगड काय माहितीये का? भानगड काय होत्या, एक जण सांगतो दहा हजार आणि तिचीच किंमत सांगतो एक जण नव्वद हजार. अशी भानगड आहे.
मग त्यांच्या त्यांच्या तर ताळमेळ नाही ना.
तो म्हणणार लाईन यासाठी दहा हजार द्या, दुसरा म्हणतो पाच हजार द्या, तिसरा म्हणतो हजारात मी लाईन आणतो.
मग त्यांच्या त्यांच्या तर ताळमेळ नाही, मग त्यांचं आपण काय मिटवायचं?
तुम्ही रेट रेट फिक्स करून या, मिनिमम रेट जो असेल ना तो फिक्स करून या तुमचा तुम्ही ते नेट.
मग त्यांचं ते बघ
बघा, एक दर ठरवा गुलाब, एक दर ठरवा.
एक जण म्हणणार पन्नास हजार लागते इथं लाईन याला, आणि एक जण म्हणणार हजार द्या लगेच लाईन आणतो.
आणि नाही नाही या गोष्टी तुमच्यावरती
बघा, सगळं असलं तर लुटू नका.
बरं का, तुमच्यावरती बराचसा लाईव्ह वरती बराच अवलंबून, सत्तर टक्के अवलंबून आहे निकाल आहे आपल्या सगळ्या सगळ्याच गोष्टी त्याच्यावर. आणि हॅलो झाले. आणि ना बरं का, शूटिंगवाल्यांना दुसरं एक सांगणं असेल की तुम्ही तुमचा ड्रोनवाला, तुमचा खालचा शूटिंगवाला त्याच्या सहित पॅकिंग सांगा सांगायचं, पॅकेज सांगायचं आणि त्यांची त्यांचे पैसे तुमचे जो मेन कोण कॉन्ट्रॅक्टर असेल ना त्यांनी त्याची द्यायची.
एंड करायचा आहे पटक्यानी या. खडा बाहेर यायला लागला खाली थांबा ना.
सुट्ट सुट्ट घेऊ नका.
कारण त्या त्या विषयात तक्रारी संघटनेकडे आलेले आहेत म्हणून मी तुम्हाला हा मुद्दा उपस्थित केला.
आबा, एवढा एक मुद्दा मांडा.
बाकी हा
आयोजकांचा जर आज जो पैसे बुडवायचा कार्यक्रम असतो तो काहीतरी त्याच्यावर तुम्ही काहीतरी निर्णय काढा, ही विनंती तुम्हाला माझ्याकडनं.
हा नाही
पहिलवान
नाही नाही कमिटी
पैसे पैसे ऐंशी टक्के ऍडव्हान्सच घ्यायचे.
तुम्ही ऍडव्हान्स घ्या ऐंशी टक्के, नाही तर जाऊ नका.
पैसे ऐंशी टक्के ऍडव्हान्स, ऐंशी टक्के पैसे ऍडव्हान्स घेतल्याशिवाय अहो तुम्ही तिथे गेल्यानंतर होतच नाही ना, तुमच्या वाचून खोळंबा आहे तिथं बामण
नाही, काय करते ते?
बंद ठेवा ना.
नसल्यावर लग्न कसं लागेल? बरोबर आहे का नाही?
अहो आबा,
तुम्ही जाऊ नका ना, तुम्ही कशाला दुसऱ्यासारखं जाता तिथं?
आबा, आज तुझ्या आज तसं नाही ना आबा, आता कसं आहे?
ऐका, ऐंशी टक्के ऍडव्हान्स आल्याशिवाय कामावर तिथं जायचं नाही.
बरोबर आहे. हा बरोबर आहे तुमचा मुद्दा.
हा, ऐंशी टक्के ऍडव्हान्स आल्याशिवाय तुम्ही तिथं कामावरती जायचं नाही.
मग उद्या आला सर, उद्या बाईलावले म्हणतात ना संघटनेने मला पायरा करून दिला.
हा हा सरकारी नियम आहे, त्यांना शूटिंग करायलाच लागती. शूटिंग नाही केली तरी सरकारचा नियम, सरकारी नियमातून त्यांच्या त्यांच्यावरती तक्रार होऊ शकते, त्याच्यामुळे त्यांना शूटिंग गरजेचीच आहे.
त्यांचं बी तेच आहे.